सासूबाई, अचानक तुम्ही?
हा, तुम्हाला आशीर्वाद, आशीर्वाद.
अरे वा. गुड मॉर्निंग मित्रांनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात गणपती बाप्पाच्या आरतीपासून. तर चला, आजच्या आरती घेतात आप्पा. मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा मोरया.
ए, आरती घे.
मोरया.
घ्या. दोन्ही हाताने.
गणपती दिले का?
चला, बाप्पाची आरती झाली आहे. आता बघूया पुढची कामे. काय म्हणलं बाबू?
मला मला.
यायचे का? चल की, तेल लाव जा डोक्याला, जा जा तेल लाव. तेल नाही, तेल नाही काय?
हाय, कालच बाटल्या.
जा ना, तेल आहे बाबा, बघ ना तिकडं.
बघितलं बाटली कृष्णा.
तू केली का आंघोळ?
केली की.
काय भाजी केली बाबा?
मटकीच्या डाळीची आमटी.
पोळपाटा भाकरी कशी जमते तुला?
तशीच.
आपला 3 तारखेला माढ्यामध्ये शो आहे, तर त्याची तयारी करतोय मी. मला वेगवेगळे लुक करायच्यात. पुष्पा, निळू फुले, मकरंद अनासपुरे, दादा कोंडके, चार तर करायच्यात लुक. बाकीचा अजून बघू, विचार करू. आणि मला पुष्पाच्या लुकसाठी थोडंसं सामान खरेदी करायचं आहे, तर मला जायचं आहे आता मार्केटला. तर मी सध्या आत ड्रेपरी काढून ठेवतो पुष्पाची. बघू, हे बघा, इथं जुन्या ड्रेपर आहेत माझ्या. पोलीस, आर्मी, बंदूक, सगळ्या ड्रेपर आहेत इकडे. इथं कृष्णाच्या ड्रेपर आहेत सगळ्या.
कुठे?
हे काय याच्यामध्ये? हे कोणाला उपवास आहे का? का ग पिवड्या, काय झालं? कोणी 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 कोणी? पिवड्या.
दोघं मिळून खातात.
काय खाते?
चमचा घेतला.
पिवड्या, काय खाते का?
पास्ता.
काल 70 किलो केलेला मसाला सगळा बुकिंग झाला आणि गेला पण पार्सल. रात्रीच टाकले सगळं पार्सल. थोडाफार राहिला 1-10 किलो, तर तो पण आज बुकिंग झालेला आहे. तर आज आम्ही पुन्हा चाललोय मटेरियल आणायला, भावड्या आणि मी. तर पावसाचं आज वातावरण दिसतंय. चला, मटेरियल आणू आता. जाता जाता दुर्गाला सोडवायचं खालच्या घरी. आला का पाऊस? काय पडायला लागला टिपकं. नको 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 नको, तिला घेऊन जावा आपण.
घेऊन जावा, घेऊन जावा.
काम नीट ठेवा.
घेऊन जावा त्याला. आता आलो आम्ही दोघ जण मार्केटला. चला आता मटेरियल घेऊन जाऊ. मटेरियल घेऊन आलो, आता निघालो घरी. शेंगा खायला घेतल्या. आता आलो घरी, मटेरियल घेऊन घरी आलो तर घरी कोणीच नाहीये, कारण आज आहे महालक्ष्मी यायच्या. तर खाली वहिनींच्या घरी, खाली बावड्याच्या घरी हे बसवायचं आहे महालक्ष्मी. तर त्या लक्ष्मीची तयारी करण्यासाठी पूजा, आई, वहिनी सगळे तिकडेच गेले. आणि आप्पा कुठे का?
आपण तिकडे गेलो.
आप्पा पण तिकडे गेले, शंभू पण तिकडे गेलता. घराला कुलूप लावून गेलतो. मी आलो आता बाहेर ना, तर घराला कुलूप, मग शंभू आला. आता आम्ही बनवतोय, आम्हाला भुका लागली. कसं काय बेसनाची पोळी बनवतोय बघा. तर बेसनाच्या पोळीसाठी काय आईनं काल बाजार आणला नाही, टोमॅटो नाही आणि काय नाही रे, सगळं मोकळंच आहे, काहीच नाही आहे.
सगळं मोकळं आहे.
एक काम कर शंभू, जिरे मोहरी, ओके, ह्याची फोडणी दे आणि थोडासा मसाला, हळद आणि मीठ एवढं.
त्याला फोडणी नाही देत.
अरे देतात रताळ्या. तू पोळीला तू कर तर न पोळीत मिसळ हे सगळं, बेसनात मिसळतो हे सगळं.
बेसन कुठे आहे?
आता बेसन नसावा इथं, मेडिकल झालंय शेजारी, पण तिथं कुठं बेसन भेटाय? हं? आता भुका लागल्या, असं हातानेच करून खावं लागतं यार. गावलं का बेसन? व तो तेल. आता झालेली आहे आपली इकडं बेसनची रेसिपी तयार, खलून बिलून. आता त्याला गरम होऊन दे. तेल पसरव की सगळीकडं.
तसं कशाला? तसं नाही, थांबा, तुम्हाला नवीन पद्धत शिकवतो.
तसं असेल म्हणजे
तसं नाही करायचं.
कसली पद्धत शिकवतो आता?
त्यामध्ये टाकायचं, मग असं धरायचं ना, असं असं फिरवायचं.
कसं टाक बरं.
टाकल्याच्या नंतर हे असं धरायचं, मग असं असं फिरवायचं.
हा, तसं होय. त्याला नवीन पद्धत झाली होती, जुनी ती होती की मला माहिती.
आता मी तुम्हाला माहित नव्हतं की मग तर तसं का आधी
त्यापेक्षा तुला अजून एक पद्धत नवीन शिकवतो सर. एक पद्धत शिकवतो की उलत नाही घ्यायचं अनोखे असं पसरवायचं. त्यापेक्षा किती भारी आहे बरं, किती भारी पसरलं आहे का? त्याला काय टेन्शन आहे का काय? हां, आता टाक पोळे. हे एवढीच झाली पाहिजे पोळ्या. Okay, very good. आता याला काय करायचं माहिती आहे का? असं कसं का नवीन पद्धत का?
हा, तसं नाही करायचं, तसं नाही करायचं. हा, तसंच करायचंय.
नाही का तसं तसं तीनच हा, मग हे असंच असते की नाही?
मग असंच असं, हा, असंच करायचंय.
ह्याला कुठं नवीन पद्धत? हे तर आपण आज्या पंजापासून हेच करतोय आपण.
नवीन नाही, नवीन नाही. हा, ते
झाली रे देवा, पोळी झाली कशी तरी. आता खातो या भाकरी संग. शंभू करतोय अजून एक पोळी त्याला.
ह्यातलं का नको.
का वहिनी?
अहो, मग कृष्णा फोन तरी करायचं की मला.
तुम्ही काय म्हणला?
ब्लाऊज साठी किती आम्ही अगोदर ब्लाऊज बसाना कुठला.
तुम्ही काय म्हणला? कोणाला लय कंड आला दरवाजा वाजवा, लय कंड आला दरवाजा वाजवायला.
आव पूजा साईजला भाऊजींना सारखे पोरं कशी करत होते का आता मग भाऊजींना.
अयो. फोन करायचं की मला येतं ब्लाऊज आणायला लावला असतं.
का?
ब्लाऊजच बसा ना तिला एक पण. तिला म्हणलं घरी चलत.
आता वाढलीच आहे तब्येत तेवढी, नवऱ्याच्या जीवापासून खाते तर ते काय आता नवऱ्याला उपाशी मारते इकडे वर. हाताने स्वयंपाक करून खाल्ला म्या, हाताने करून खाल्लं काहीतरी खाल पोटाला, पण खाल्लं म्या करून.
काय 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 करून खाल्लं? खाल्लं का?
खाल्लं का म्हणे राधो? काय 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 दिवस आल्यात.
बघा
ओ साडी कशी घातली तुम्हाला दाखवते.
कालवाच करतात गाड्या मुलकाचा.
अहो, पोरांनी लय वैताग दिलाय हो आम्हाला ह्या दोघांनी.
ओ साडी
अय, कुठे लक्ष्म्या?
ते काय काढलं पाठीत घरात घ्यायचा टायमिंग झालाय. बायका बोलायला आसामला लागली.
दीदी, तुझी वही घेते दुर्गा.
पोरच काम सुचवून देत नाही.
रांगोळ काढायची का?
हा, छाप काढते.
बघू कसली रांगोळ काढते.
रांगोळी नाही काढत काकी, छाप काढते.
छाप का?
हा, रांगोळ काढते ती.
काय करायचं वहिनी आता ह्याचं?
आता महालक्ष्मीला झोपलेलं जाग करायचं आणि घरात वाजवत न्यायचं.
वाजवीत न्यायचं का?
हळदी कुंकू लावून असं छापून ते सांगते हो, आनंद होतो एवढं केलं म्हणल्यावर.
तुम्ही काय एवढं हसता मग? होय.
आबत आम्ही सकाळपासून माहितीये का तिघ जण.
होय.
आपण सोडू देव बाप्पाला राहू दे, त्यातलं सगळं सोडू नका. मी काय
या बघा काय केलं या. हे राहिलं की ह्याच्यावर काय तरी ठेव की. अरे काय भजी आणले काय? मला देखील का नाही हो द्यायचं. ए शूटिंग कर की कृष्णा, शूटिंग कर. सासूबाई अचानक तुम्ही?
हा, तुम्हाला आशीर्वाद, दोघांना आशीर्वाद.
अरे वा, आशीर्वाद.
आता एवढ्यात आला जेवलं पण नाही सकाळ.
हा, काही नाही माझ्यापाशी.
काहीच नाही, फक्त आशीर्वाद, फक्त आशीर्वाद आहे.
हा, काहीच नाही, आशीर्वाद दोघांनी.
देव बाप्पाला पण राहू देऊन त्यातलं थोडं.
मला वाटलं सासूबाईने आता काहीतरी गाठोडं बांधून आणलंय.
हो, काही नाही आणलं.
काय आणलंय? अचानक सासूबाई आल्या तर धप्पा दिला मला, धप्पा. अयो, हे काय केलंय कोणी?
काय लोक काय करतात त्याला ते गणपती समजतंय.
हा
आता काय करायला?
येड्याचा बाजार आहे अरे.
हे काही नाही आणलं बाबा.
काय आणलंय माझ्यासाठी सुसूबाई?
हवाय तुम्हाला आशीर्वाद दोघांनी.
मले आशीर्वाद दिले.
बा दोघांना आशीर्वाद. तुम्ही हे कुकडून पुढे आणला.
ते माझा भांग मी चार वेळा मोडला गाडी आशीर्वाद दिला हे करतोय भांगच मोडला माझा.
अरे काहीतरी आणले सासूबाईनी जावायसाठी. काय आणले बघू.
हे कुरकुरे.
अरे वा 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 वा, अरे वा वा. पोरं तर काय गड्या ते येड्याचाच बाजार आहे गड्यांचा.
बघितलं तर त्या पोराने खाली सांगतो सारा.
सगळ्यांना द्या, सगळ्यांना द्या, सगळ्यांना द्या, सगळ्यांना द्या. एक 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 जवळ वाटून द्या तुम्ही.
आईच्या गाव.
5 जण जवळ आपले लेकरं.
अरे ठेवलं तर 5 जणात 5 25 रुपयाचं खायला आणलं.
हा,
रांगुळे रांगुळे रांगुळे.
रांगोळी नाही पुसत.
आता पाक उठली. नाही काय होत आता फोटो लागला तरी काय होत नसतं म्हणायचं असं
ए सांडलं बघ पोरांनी.
कुणी सांगितलं?
ओमाने ओमाने सांडले.
कृष्णाने.
सांडले.
काय झालं? सांगतो का?
द्या सगळ्या लेकरांनी, द्या सगळ्या खाऊ.
अगं तुझी आई आली.
हा.
भेटली का नाही?
हा.
वास ना तू माझे वास ना तू आहे.
असं इतकं जाम धरायचं. इकडं कडल धरायची ताट असं कडल.
तसं नाही बाबू, हे दिलं धरायचं म्हणजे वाजतं. आता वाजव, कसं वाजतंय?
तू धरते आवळून सगळं ताट हातात धरते.
आवळं नाही. हा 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 हा, व्हेरी गुड.
मोर चालायचं वाजवीत, मोर चालायचं
चला.
भूमिका आहे ना?
मुकाई चला म्हणलं ते एका एक मारली.
आत्या बघा, ही या इकडं. आत्या बघा, ही करा.
हा.
घ्या ते. ते होईल, ते वाऱ्याने होतंय.
भासतंय हो. तुमचा हात बी बरा आहे
मग काय?
असं करायचं पूर्वीनं.
हो, आमचा चोळा पोळा
जय लक्ष्मी माता बघा, दोन दोन तीन तीन लेकराच्या आया झाल्या, त्यांना काय कळायला कसं करावं ते.
तुम्ही मोठा आहेत. सासूनेच करावं लागतं.
दिली दिली बाबा. हा. आणि घे हो हो
हाय का नाही आत्या?
मी घरी असते.
घ्या की.
हो. ए पांढरा घे की वर.
ओवाळलं मी. मी ओवाळलं तुमच्या
मी गडी आहे.
असं ते गडी असलं मग काय झालं?
असं.
होय, गड्याला जमत नाही हळदी कुंकू लावायला देवाला.
त्यांना फक्त गणपतीला लावायचंय, लक्ष्मी.
मी गणपती बाप्पा, तुम्ही सरस्वती माता.
घ्या कोणी छाप कोणी काय.
काय करते?
आता आहेत तिघी जणी.
जाधव ताईंनी मारायचा, तुम्ही मारलं नाही
पांडुरंगाला पांडुरंग.
पांडुरंगाला.
तर घ्या तुम्ही.
ए घे, चल छपोली.
तुम्ही घ्या. त्यांना मारू द्या एकदा.
तुमचा हात भरला, घ्या घ्या की.
असू दे, असू दे, माझं बी भरलं की ह्यांचा ह्यांना मारू दे.
बरं असं इकडे इकडे तुळशीला चक मारा.
नाही घेत मी, अशीच बोलते हो.
तुळशीला मारा.
तिथं काढली. तिथं मारा. घेता, खाली उतरा जरा.
ती पत्राचा प्रॉब्लेम येतोय.
जागा सारा की मग. काय खरं नाही.
उमाटला का? उमटतच नाही.
उमटतच नाही ते.
उमटलंय उमटलंय.
उमाटलं उमाटलं तो थोड्या वेळाने वाळल्या उमटन. हा, 2 दिवसांनी उमटन.
खोचा पदर खोचा सगळं डाग पडलं त्याला बघा, निघणार नाही आता. लिंबू कलरची साडी.
बाई निघेल का?
घेऊ का?
असू दे आता, भरू द्या.
चला.
कशाची डिझाईन ते कसं झाली?
ओके.
ए, आरतीचं ताट घ्या. हे घ्या, छाप घ्या.
पाया पडायचं असतं नाही, काय करता?
आरती टाकली खाली मग.
लक्ष्मी आली. धन दौलतीच्या पायी लक्ष्मी आली. लक्ष्मी आली. लेकरं बाळाच्या पायी
घेताय का? घे.
लक्ष्मी आली.
गला सांडला काय का?
आलता ग
लक्ष्मी आली. गुरुबाळाच्या पायी लक्ष्मी आली.
पावसा पाण्याच्या पायी.
कोण आले?
लक्ष्मी आली.
कशाच्या पावली?
धनसंपत्तीच्या पायी.
कोण आले?
लक्ष्मी आली.
कशाच्या पावली?
देवा धर्माच्या पायी.
कोण आले?
लक्ष्मी आली.
कशाच्या पावली?
धन संपत्ती तुझ्या लेकरा बाळाच्या धन्याच्या पायी.
कोण आले?
लक्ष्मी आली.
कशाच्या पावली?
येता
नातवंडाच्या परतोंडाच्या पायी म्हणतो का?
हा?
नातवंडाच्या परतोंडाच्या खपर तोंडाच्या.
लक्ष्मी आली. लेकरा बाळाच्या नातवंडाच्या पतंगाच्या पायी.
दैवताच्या पावली
कुलदैवताच्या पावली लक्ष्मी आली.
उघडलं बे तोंड.
झालं का?
लक्ष्मी.
पावली.
चला, मीच उभा राहते 2 दिवस.
ए तू
नागो ना.
लक्ष्मी आल्या बायकांच्या पायी.
ए बायकाच्या बायका म्हणले मी.
चला.
त्यांना म्हणते हो.
ए,
भाऊंना म्हणलं तुम्ही म्हणा तसं.
त्यांना एक दिवस.